नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो भारत दर्शन यात्रा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे पुणे जिल्ह्यातील पुणे तालुक्यातील देहू येथे. देहू येथील Gatha Mandir श्री Sant Tukaram Maharaj Gatha Mandir आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. हे माझ्या मागे प्रवेशद्वार आहे आणि या बाजूला हे मंदिर आहे. तर चला तर आता आपण मंदिराकडे जाऊया.
Dehu Darshan या सिरीजचा हा पहिला व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देहू येथील श्री Sant Tukaram Maharaj Gatha Mandir येथील परिसर, Bhakta Niwas आणि अन्नछत्र दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. श्री संत तुकाराम महाराजांचा जन्म वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला देहू येथे झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव बोल्होबा तर आईचे नाव कनकाई असे होते.
आता मी मंदिराजवळ आलेलो आहे. हे इथं मंदिर आहे तुकाराम महाराज Gatha Mandir आणि इथं छोटंसं गार्डन पण आहे आणि या बाजूला Bhakta Niwas आहे. भक्त निवासच्या तिथे आपण जाणार आहोत, पण आधी आपण या मंदिरात जाऊया.
संत तुकाराम महाराजांचे मूळ पुरुष हे विश्वंभर बाबा होते. ते फार मोठे विठ्ठलाचे भक्त होते. त्यांच्या घरात पंढरीची वारी करण्याची परंपरा होती. श्री विश्वंभर बाबांनंतर सात पिढ्यांच्या अखंडित विठ्ठल भक्तीच्या सेवेनंतर आठवे पुरुष जन्मले ते होते श्री Sant तुकाराम महाराज.
या बाजूला आणि या बाजूला गार्डन आहे छोटंसं आणि इथं माधवामृत कारंज धारा इथं.
या मंदिराला लहान मोठे असे एकूण तेहतीस कळस असून जे की तेहतीस कोटी देवी देवतांचे प्रतीक आहे. Gatha Mandir हे उंचावर असून दोन मजली आहे. मंदिरात जाण्यासाठी जवळपास सत्तावीस पायऱ्या आहेत.
मंदिराच्या दोनही बाजूला हे असे हत्ती आहेत. आणि इकडं मंदिर आहे.
पुणे शहरापासून देहू हे गाव तीस किलोमीटर अंतरावर असून देहूपासून आळंदी सतरा किलोमीटर अंतरावर आहे.
आता मी मंदिराच्या सभा मंडपात आलोय. हा असा भव्य असा सभा मंडप आहे, आपण पाहू शकता.
या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. शेअर केल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि श्री संत तुकाराम महाराजांचे दर्शन घडेल.
आत्ता आपण श्री संत तुकाराम महाराजांचे दर्शन घेतले. आता आपण दुसऱ्या मजल्यावर असलेले श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहणार आहोत.
आता मी दुसऱ्या मजल्यावर आलेलो आहे. या बाजूला असं विठ्ठल मंदिराकडे जाता येतं.
जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपुला, तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. अशा प्रकारे अभंगांची रचना करून तुकाराम महाराजांनी जनसामान्यांना ईश्वराची भक्तीचा सरळ आणि सोपा मार्ग दाखवला.
मंदिर हे दोन मजली असून खालच्या मजल्यावरही तुकाराम महाराजांची गाथा लिहिलेली आहे भिंतींवर आणि वरच्या मजल्यावरही गाथा लिहिलेली आहे. आपण पाहू शकता पूर्ण भिंतींवर ही गाथा लिहिलेली आहे.
श्री Sant Tukaram Maharaj Gatha Mandir हे त्यांच्या अभंगाचा संग्रह असून जवळपास चार हजार पेक्षाही जास्त अभंग हे संगमरवरी दगडात कोरलेले आपल्याला या मंदिरात दिसून येतात. माझ्या सध्याच्या माहितीनुसार हे जगातील सर्वात मोठे अभंगाचे मंदिर असावे.
आता मी विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ आलेलो आहे. या बाजूला विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सभामंडपातून आपण जेव्हा डाव्या बाजूला येतो तेव्हा या बाजूला आपल्याला इंद्रायणी नदी ही दिसते. तिथं पूलही आहे आणि ही इंद्रायणी नदी अशी वाहते.
Sant Tukaram Maharaj हे वास्तववादी आणि निर्भीड संत होते. त्यांनी त्यांच्या साहित्यातून आणि कीर्तनातून समाज प्रबोधन केले. समाजातील अंधश्रद्धा दूर करून लोकांना नवी दिशा दाखवण्याचे कार्य त्यांनी केले. Gatha Mandir परिसरात मंदिरातर्फे वारकरी शिक्षण संस्था चालवली जाते. तसेच Gatha Mandir ट्रस्टच्या वतीने शारीरिक चिकित्सा व औषधोपचार केंद्र आणि नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत केली जाते.
आता आपण तुकाराम महाराज गाथा मंदिर पाहिलं. आता येथील Bhakta Niwas मी तुम्हाला दाखवणार आहे.
Gatha Mandir परिसरात दोन Bhakta Niwas आहे. पहिला आहे विश्व मनोत्री Bhakta Niwas आणि दुसरा आहे ज्ञानदीप Bhakta Niwas. आता मी विश्व मनोत्री Bhakta Niwas दाखवणार आहे.
विश्व मनोत्री Bhakta Niwas मध्ये पाच व्यक्तींसाठी पाचशे रुपयात रूम मिळते. Attach toilet bathroom plus solar water सुविधा आणि पंचवीस व्यक्तींसाठी दोन हजार रुपयात हॉल मिळतो.
आता मी भक्त निवासच्या आत आलेलो आहे. या बाजूला ऑफिस आहे, कार्यालय, रूम बुक करण्यासाठी आणि इथं मोकळा स्पेस आहे. समोर तुळशी वृंदावन आहे मध्यभागी. या बाजूला रूम आहे. तर चला तर आता मी तुम्हाला रूम दाखवतो.
बाजूलाच असलेल्या ज्ञानदीप भक्तनिवासमध्ये पाच व्यक्तींसाठी सातशे रुपयात रूम मिळते. Attach commode, toilet bathroom plus geyser water सुविधा आणि दहा व्यक्तींसाठी बाराशे रुपयात हॉल मिळतो. विश्व मनोत्री Bhakta Niwas समोर कार पार्किंगचीही सोय आहे.
रूम बुक केलेली आहे, पाचशे रुपयाला ही रूम मिळालेली आहे, एकोणावीस नंबरची. ही अशी रूम आहे, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे, वर पंखा आहे, एक बेड आहे आणि चार गाद्या खाली आहे, चार उशा, चार गाद्या, चार बेडशीट, पांघरायला चार. तर ही अशी रूम आहे, पाच जण आरामात इथं राहू शकतात. असे चार गाद्या टाकता येतात आणि अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. भक्त निवासच्या बाजूलाच या बाजूला इथं मातोश्री बहिणाबाई अन्नपूर्णा भवन आहे. दररोज बारा ते दोन या वेळेत इथं असं अन्नदान केलं जातं. भात, मटकीची भाजी, पोळी आणि खीर आहे. असं वेगवेगळ्या दररोज वेगवेगळा मेनू असतो आणि अशी बसायची व्यवस्था आहे, पाणी आहे.
श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथा ज्या ठिकाणी बुडावल्या होत्या ते ठिकाण आणि इंद्रायणी नदी मी तुम्हाला यानंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तो व्हिडिओही आपण पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.